आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया महत्त्वाची बातमी.
नाही, आता त्या धंगेकरांच्याकडे जो काही निरोप पक्षाचा जायचा होता तो गेलेला आहे आणि धंगेकरांचं जे काही वक्तव्य आहे या बाबतीमध्ये देखील मी त्यांच्याशी बोलेन आणि ते मला भेटतील.
धंगेकरांवर.
पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जमीन विक्री प्रकरणावरून भाजप खासदार मुरलीधर मोहोळ यांच्यावर सातत्याने आरोप करणारे शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर आता अडचणीत येऊ शकतात. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांनी शनिवारी दिल्लीत एक सूचक पण ठळक संदेश दिला. ते म्हणाले, महायुतीमध्ये कोणत्याही कारणाने मतभेद किंवा वाद निर्माण होऊ नयेत. मी रवींद्र धंगेकरांना माझ्याकडून जायचा होता तो निरोप पाठवला आहे. शिंदे दिल्लीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलत होते. ते म्हणाले,
रवींद्र धंगेकरांना देखील माझ्याकडून निरोप गेलेला आहे की महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये, महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडता कामा नये, याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि मी त्या दिवशी पण जेव्हा पुण्यात गेलो तेव्हाही मी भाष्य केलं होतं, आजही करतो. प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुती जपली पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठेही बेबनाव होईल अशा प्रकारचं कृत्य, वक्तव्य करू नये.
त्यांच्यावर
बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेटसाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.